नमस्कार, मी अपर्णा अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू झाली की मार्केटमध्ये शिंगाडे भरपूर मोठ्या प्रमाणावर विकायला येतात आणि येथे आपण हे शिंगाडे आणलेत आणि हे शिंगाडे कच्चे आहेत, तर ते खाण्यासाठी कसे शिजवायचे किंवा उकडायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मी हे शिंगाडे घेताना तेथे काही महिला बोलत असताना मी ऐकलं की शिंगाडे नक्की कसे शिजवायचे. गाडीवर जे शिंगाडे उकडलेले मिळतात तसे आपण उकडलेले शिंगाडे होत नाहीत, तसेच ते उकडले तर त्यामध्ये पाणी राहून ते लवकर खराब होतात. तर असं काहीही होणार नाही यासाठी शिंगाडे हे योग्य पद्धतीने कसे उकडावेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. तर इथे आपण अर्धा किलो शिंगाडे घेतलेत आणि शिंगाडे विकत घेताना ते कोरडे आणि कडक असतील तेच घ्यावेत. नरम झालेले किंवा थोडेफार चिकट असतील तर ते घेऊ नयेत, ते आतून खराब असू शकतात, त्यांना वास येतो आणि ते आपण खाऊ शकत नाही. तर इथे आपण असे हे कडक असलेले आणि कोरडे असे शिंगाडे घेतलेत. आता हे एका भांड्यात टाकून घेते आणि पाणी टाकून स्वच्छ होईपर्यंत धुवून घेते. शिंगाड्यांवरील काळं निघून ते पाणी पूर्ण स्वच्छ दिसेपर्यंत धुवून घ्यायचे. शिंगाडे हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. केसांच्या समस्या असतील किंवा स्मरणशक्तीच्या बाबतीत जर विचार केला तर शिंगाडे हे खूपच फायदेशीर आहेत. तर धुताना असे चोळून चोळून धुवायचे आणि हे दोन्ही बाजूने असे यावर काटे असतात तर ते तोडून सुद्धा घेऊ शकतो किंवा नाही तोडले तरी चालतात, पण धुताना सांभाळून धुवून घ्यायचे. तर असे व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता इथे पाणी किती काळं झालंय. आता हे पाणी काढून घेऊ आणि पुन्हा यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊ. तर आपण जेव्हा आपण सीझनल जे आपण काही गोष्टी येतात, मग त्या भाज्या असू द्या, फळभाज्या असू द्या किंवा फळं असू द्या, त्या त्या सीझनला येतात त्यावेळेस त्या मग आपण मनसोक्त खाऊन घ्यायच्या. आणि तुम्ही इथे बघू शकता की ते आपण 3 वेळा हे शिंगाडे धुवून घेतले तरी सुद्धा पाणी हे तितकंच काळं निघतंय. तर असे हे शिंगाडे स्वच्छ होतील इथपर्यंत धुवून घ्यायचं, याचं काळं पाणी पूर्ण निघून जाईल. आता पुन्हा पाणी टाकून घेऊ आणि चोळून चोळून व्यवस्थित धुवून घेऊ. आणि इथे शिंगाडे बऱ्यापैकी स्वच्छ झालेत, इथे तुम्ही पाणी बघू शकता, इथे स्वच्छ झालेले दिसतात. पण आपण जेव्हा हे उकडून घेऊ तेव्हा सुद्धा यावरील काळपटपणा निघून पाणी हे काळंच निघतं, ते पुढे बघूच. पण इथे आपण बऱ्यापैकी स्वच्छ करून घेतलेत. आता हे उकडून घेऊ, पण उकडताना योग्य ती काळजी घ्यावी. त्यासाठी भरपूर असं पाणी टाकून न उकडता ते कसे उकडायचे म्हणजे ते खाण्यासाठी एकदम योग्य पद्धतीने उकडले जातील, तसेच ते पाण्यामुळे चिकट होणार नाहीत आणि एकदम कोरडे फडफडीत होतील. तर हे शिंगाडे आपण मध्ये कट वगैरे करायचे नाहीत, कट केले तर काय होतं ते पण सांगते. तर हे असेच अख्खे ठेवून घ्यायचे. आता यावर मीठ टाकून घेऊ. मीठ टाकताना आपण जे पण काही पदार्थ उकडताना मीठ घालतो त्यापेक्षा थोडं जास्त घालायचं. तर इथे आपण पाऊण चमचा एवढं मीठ यावर टाकून घेऊ आणि हे वर खाली करून याला लावून घेऊ. याने शिंगाड्यांना चव छान येते. जर कट करून घेतले तर एवढं मीठ हे जास्त होईल, पण हे अख्खेच आहेत त्यामुळे ते आतील गर शिजताना त्यामध्ये इतकं मुरणार नाही, त्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं. आता हे कुकरच्या भांड्यात टाकून घेऊ, पण त्या अगोदर इथे थोडंसं पाणी घेतलंय. तर ही छोटी वाटी अर्धी एवढंच पाणी घेतलंय, त्यातील थोडंसं पाणी कुकरमध्ये टाकून घेऊ आणि यामध्ये आता मीठ लावून ठेवलेले शिंगाडे टाकून घेऊ. असं केल्याने शिंगाडे उकडताना त्यामध्ये पाणी हे जात नाही आणि शिंगाडे छान उकडले जातात. इथे आपण कुकर गरम होऊन बुडाला करपू नये त्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतोय. आता यामध्ये मीठ आहे ते टाकून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपण इथे अगदी थोडंसंच पाणी टाकून घेतलंय. आता झाकण लावून घेऊ आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती ठेवून घेऊ. तर गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आणि कुकरच्या 2 शिट्या काढून घेऊ, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी कमी असल्याने शिट्या ह्या पटापट येतात. तर 2 शिट्या काढून घ्यायच्या, नाहीतर शिट्या यायला उशीर झाला तर एकाच शिट्टीने गॅस बंद करून घ्यायचा. आणि इथे आपण 2 शिट्या काढून घेतल्यात. आता गॅस बंद करू आणि कुकर पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून देऊ. म्हणजे शिंगाडे हे कुकरमधील वाफेमध्ये व्यवस्थित शिजतात. आणि इथे आपण कुकर पूर्ण थंड होईपर्यंत असाच ठेवून दिलेला. आता शिट्टी काढून घेऊ, म्हणजे थोडीफार जरी वाफ असेल तर ती निघून जाईल आणि झाकण व्यवस्थित निघेल. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण शिंगाडे हे किती स्वच्छ धुवून घेतलेले, तरीसुद्धा येथे शिंगाड्यामधील पाणी हे किती काळं निघालंय. तर यासाठीच शिंगाडे हे कट न करता अख्खेच उकडून घ्यायचे. जर का कट करून शिजायला घातले तर यातील गर जो आहे हा पांढरा शुभ्र न निघता तो पूर्ण काळा होईल. म्हणून शिंगाडे उकडताना हे अख्खेच उकडावेत आणि पाणी अगदी कमी टाकल्याने ते शिजून पचपचीत होत नाहीत, त्यामुळे ते जास्त वेळ राहिले तरी छानच राहतात, खराब होत नाहीत. आता इथे आपण कट करून घेऊ. जर आतील गर अख्खाच काढायचा असेल तर हे असे दोन्ही बाजूने कापून घ्यायचं आणि आतील गर काढून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता की आपले शिंगाडे हे अगदी योग्य पद्धतीने उकडलेले आहेत. जर ते नीट उकडले नाही तर आतील गर हा असा व्यवस्थित निघत नाही. आणि हे बघा, तोडताना देखील ते अगदी व्यवस्थित शिजलेला दिसतो. आता आपण इथे दुसरा मध्ये कट करून बघू. तर हे बघा, आपण असे सुद्धा कट करून यातील गर काढून घेऊ शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता हा गर अजिबात काळा पडलेला नाही, तसेच चिकट सुद्धा झालेला नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही शिंगाडे उकडून बघा, एकदम परफेक्ट होतात आणि हे जास्त वेळ जरी राहिले तरी ते चिकट वगैरे होत नाहीत. तर तुम्हाला ही शिंगाडा उकडण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.